सहा डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णव अयोध्येत लाखो लोकांनी हातात जे मिळेल ते घेऊन babri masjid पाडली. त्याच्या मागे कारण काय होतं, त्यांच्यात असा कोणता उत्साह होता ज्याने बाबरी पाडली? तो म्हणजे चार तारखेला ढाका स्टेडियमवर भारताने पाकिस्तानला नऊ विकेट्सनी हरवलं होतं आणि याच उत्साहाने बाबरी पडली. त्याच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे सात डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णवला भारत बांगलादेश क्रिकेट सामना चालू असतो. आठव्या ओव्हरचा पहिला बॉल पडतो आणि स्टेडियममध्ये पाच हजार लोक हातात लोखंडी रॉड, लाठ्या काठ्या घेऊन शिरतात. पोलिसांनी प्रतिकार करत रबरच्या गोळ्या आणि अश्रुधुराच्या नळकांड्यासुद्धा फोडल्या, तरी जमाव थांबायचं नावच घेत नव्हता. babri masjid पाडल्याचे पडसाद बांगलादेशात उमटले होते. तेथील हिंदू मंदिरं, घरं लोकांना जाळण्यात आलं होतं. त्यावेळेस दोन हजारांच्या वर लोकांचा जीव गेला होता. शेकडो घरं, मंदिरं, मस्जिदी जळून खाक झालत्या. डिसेंबर ब्याण्णवमध्ये घडलेल्या घटनाक्रमाने कट्टरतावादी राजकीय पार्ट्या आजसुद्धा बहुमताने येत आहेत. राजकारणासाठी या लोकांनी फिजिकली नाही पण धर्माच्या विचारांवर कशाप्रकारे देशाचे दोन तुकडे केलेत याची डिटेल माहिती पाहूयात या व्हिडिओमध्ये. पंचवीस सप्टेंबर एकोणीसशे नव्वद लालकृष्ण अडवाणी आणि मुरली मनोहर जोशींच्या नेतृत्वात सोमनाथवरून रामरथ यात्रा निघाली. अख्ख्या देशाला वेढा घालून मंदिर वही बनाएंगे, जिस हिंदू का खून न खोले खून नहीं वो पाणी है अशा घोषणा देत लाखो लोक तीस ऑक्टोबरला अयोध्येत पोहोचली. लालकृष्ण अडवाणींनी या तीस पस्तीस दिवसात देशात हिंदुत्व म्हणजे काय व त्यासाठी काय करावे लागेल हे लोकांना पटवून दिलं. त्यात ते इतके यशस्वी झाले की फक्त दोन खासदार निवडून आणणारी पार्टी एकशे वीसवर गेली आणि एकोणीसशे शहाण्णवमध्ये तर एकशे एकसष्टवर. त्यांनी राम मंदिर, सोमनाथ मंदिराचा मुद्दा जनतेसमोर मांडला व हिंदू देवदेवतांवर कसा घाव घातला जातोय हे जनतेच्या डोक्यात भरवलं. सहा डिसेंबरला जे झालं तेव्हापासून देशात विकासाच्या मुद्द्यावर नाही पण जाती धर्माच्या वर्चस्वावरून निवडणुका लढवण्यास सुरुवात झाली. फक्त भाजपच नाही तर A I M I M, Shiv Sena, J K national conference सारख्या पार्ट्यांनी देखील धर्माचं राजकारण सुरू केलं. लोकांच्या मनात देवी देवतांबद्दल असणाऱ्या आस्थेला मतदानात कन्व्हर्ट केलं. तर काँग्रेससारख्या सेक्युलर म्हटल्या जाणाऱ्या पार्ट्यांनी सुद्धा सॉफ्ट हिंदुत्व ट्राय करण्याचा प्रयत्न केला, पण मागे झालेल्या पाच राज्यांच्या निवडणुकात सबसेल फेल ठरले. हा व्हिडिओ थोडा ओपिनियन बेसवर आहे. या विषयात जास्त फॅक्ट सांगितले तरी ते कमीच पडतात आणि कोणाच्या भावना श्रद्धेला ठेच पोहोचून उपयोग काय. त्यामुळे तुम्हाला जर वाटत असेल की मी एखाद्या धर्माविरुद्ध किंवा राजकीय पार्टीविरुद्ध बोलत असेल तर प्लीज हा व्हिडिओ स्किप करा. देश स्वतंत्र झाला त्यानंतर नेहरूंनी देशातील वाढत्या कट्टर धर्म भावनेवर भाष्य करताना म्हटलं होतं की देशाला साम्यवादापासून नाही तर कट्टरतावादापासून धोका आहे. ज्या देशात गौतम बुद्ध आणि महात्मा गांधींनी साऱ्या जगाला शांततेचा संदेश दिला त्या देशात राजकीय स्वार्थासाठी धर्माधर्मात भांडण लावणाऱ्या पार्ट्यांनी देशातील बेरोजगारी, आरोग्याच्या समस्या, महागाई, शिक्षण व्यवस्था, पायाभूत सोयीसुविधा, महिलांवरील वाढता अत्याचार या सगळ्या गोष्टींकडे दुर्लक्ष केलं आहे. बाहेर देशात कुठे युद्ध झाली, काही दंगली झाल्या की आपल्या देशात महागाई वाढते. ग्लोबलायझेशनमुळे आपल्या देशात कसं वातावरण आहे हे पाहूनच इन्व्हेस्टर यायचं की नाही हे ठरवतात. जर आपल्या देशात असं धर्माधर्मात दंगली राडे होत असले तर कशाला कोण येईल? या सगळ्या गोष्टी जर तुम्हाला बदलाव्याशा वाटल्या तर तुमच्यापैकी प्रत्येकाने प्रश्न विचारायला शिकले पाहिजे.
बाबाजी.
एक सवाल है बाबा जी.
निवडणुकाच्या वेळेस राजकीय पार्टी जाहीरनामा प्रदर्शित करीत असते. त्यावरील योजना व काम पाहून जर तुम्ही मत दिले असेल तर पुढील पाच वर्षात त्या सुविधा तुम्हाला मिळाल्या आहेत का हे पहा आणि जर नसल्या मिळाल्या तर तुम्ही का नाही मिळाल्या म्हणून प्रश्न विचारा. ज्यावेळी तुम्ही मतदान करता तेव्हा स्वतःला प्रश्न विचारा की तुम्ही योग्य उमेदवाराला मत देताय का? ही पार्टी मंदिर बांधतीये, चारधाम करून आणतीये, हजच्या प्रवासाला फुकट नेतीये, चर्च बांधतीये, हे सगळं बघून जर तुम्ही मतदान करत असाल तर त्याचे परिणाम तुम्हाला नक्कीच भोगावे लागतील. ज्या केंद्रीय शिक्षण मंत्र्याला एक लाख सत्तर हजाराचा आकडा मोजता येत नाही तो काय शिक्षणाचा दर्जा सुधारेल? आणि अशांना तुम्ही जर निवडून दिलं तर देश कसा सुधारायचा? मी म्हणत नाही की सत्ताधारी पार्टीला मत देऊ नका आणि विरोधकांना द्या. माझं म्हणणं एवढंच आहे की ज्याला पण मत द्याल तो तुम्हाला मूलभूत सुविधा वेळेवर उपलब्ध करून देईल का हे पहा आणि मनाला खात्री पटली तर नक्कीच त्याला मत द्या. पूर्वी प्रदेश जिंकला की ते राज्य त्या जिंकणारेच असायचे. त्याने प्रजेला कितीही त्रास दिला तरी जनतेकडे काही ऑप्शन नसायचा. पण आता तसं नाही आहे. ही लोकशाही आहे. यात आपण राजे आहोत आणि आपल्या एका मताने आपल्याला ठरवायचे की आपली सेवा करायची संधी कोणाला द्यायची. त्यामुळे विचारपूर्वक निर्णय घ्यायला शिका. बावीस जानेवारीला श्रीराम मंदिराची प्राणप्रतिष्ठा होणार आहे. त्यासाठी देशातून मोठ्या मोठ्या नेत्यांना निमंत्रण देण्यात आली आहेत. काही खासदार किंवा आमदार तिथं फुकट येऊन जाऊ असं म्हणून तुमच्याकडे येतीलच. मागच्या वेळेस जसं सर्जिकल स्ट्राईक आणि यावेळेस राम मंदिर. भारतीय जनता पार्टीला कोणत्या वेळेला काय केलं पाहिजे हे एकदम पक्कं जमतं. पण या सत्तेपायी धर्माधर्मात भांडण लावून लोकांनी एकमेकांना मारलं तर देशाचं वाटोळं झाल्याशिवाय राहणार नाही. जगातील कोणताच धर्म किंवा जात दुसऱ्या धर्माच्या लोकांना मारायला सांगत नाही. त्यामुळे कृपया माणुसकी हाच माझा धर्म आणि भारत देशाची सेवा करणे हेच माझे कर्म हेच डोक्यात ठेवा. त्यानंतर देश बदलायला काहीच वेळ लागणार नाही. तुमचं डोकं म्हणजे कचराकुंडी नाही आहे की कुणीही काही टाकेल आणि तुम्ही ते घ्याल. तुम्हाला काय वाटतं, धर्माच्या नावावर मत मागणं कितपत योग्य आहे हे मला कॉमेंट बॉक्समध्ये सांगा व व्हिडिओ किंवा माहिती आवडली असेल तर लाईक व शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.